जसं आपण बघितलं दोन हजार पंचवीस हे मंगळाचं वर्ष होतं, नऊ अंकाचं वर्ष होतं आणि खूप तणावाचं होतं, हे आपण अनुभवलंय. मग आता येणारं जे वर्ष आहे दोन हजार सव्वीस हे कसं असणार आहे सर्वांसाठी?
दोन हजार पंचवीस स्मरणात राहणारं वर्ष.
येस.
म्हणजे आम्ही दोन हजार चोवीसपासून सातत्याने सांगत होतो की मंगळाचं वर्ष, गुरुची अतिचार गती, शनी, शनीचं गोचर, शनी ज्या दिवशी राशी परिवर्तन करेल त्या दिवसाची ग्रहाची स्थिती.
येस.
त्यामुळे दोन हजार पंचवीस आपण आयुष्यात कधीही न बघितलेल्या गोष्टी या वर्षात बघितल्या.
बरं.
म्हणजे खरं सांगायचं तर आता नोव्हेंबर महिना सुरू आहे, पण जर एखाद्याला विचारलं तर लक्षात येत नाही की वर्ष संपलं आहे.
येस.
वर्ष आलं केव्हा गेलं केव्हा कळलं सुद्धा नाही. कारण मंगळ म्हणजे अग्रेसिव्ह, धडाडी, वेग, युद्ध, सैन्य, रक्त, हे सगळं अनुभव आपण घेतले. आणि आता आपण दोन हजार सव्वीसच्या उंबरठ्यावर उभे आहोत. दोन हजार सव्वीस हे जेव्हा आपण अंकशास्त्राने पाहतो तर दोन शून्य दोन आणि सहा म्हणजे एकत्रित केलं तर दहा, म्हणजे रविदेव, ग्रहांचा राजा सूर्य याचा हा अंक.
ओके.
सूर्य म्हणजे दिव्य देणारा, दाता, कर्तृत्व, दातृत्व आणि नेतृत्व असलेला ग्रह म्हणजे सूर्य. ग्रहांचा राजा तसा तो राजा.
बरं.
त्यामुळे मंगळ हा सेनापती होता, त्याला कुणाची तरी परवानगी घेणं हे त्यात आवश्यक होतं. सूर्य स्वतः निर्णय घेणार आणि स्वतः इम्प्लिमेंट करणार. त्यामुळे मंगळापेक्षाही जास्त वेगात दोन हजार सव्वीस येणार. एकंदरीतच छान वर्ष आहे. आणि जेव्हा आपण डिवायडेशन करतो, आपण म्हणतो सूर्याचं वर्ष, मग सूर्याला सहकारी मंत्री कोण? तर दोन म्हणजे चंद्र, आणि त्याच्या शेजारी येणारा शून्य की ज्याला अनेक वेळा दुर्लक्ष केलं जातं, त्या शून्यामध्ये ब्रह्मांडाची संपूर्ण शक्ती सामावलेली आहे. आणि म्हणून तो दोनचा प्रभाव दहापट वाढवतो किंवा दहापट कमी करतो दोन्ही दिशांनी. त्यानंतर दोन आणि सहा म्हणजे शुक्र. आणि कधी कधी काय होतं ना की आपण बोलताना अनेक वेळा सव्वीस म्हणतो, म्हणजे दोन अधिक सहा आठ, म्हणून शनी.
ओके.
म्हणजे वर्ष रविदेवांचं आणि त्यांचे सहकारी मंत्री म्हणजे चंद्र, शुक्र आणि शनी.
बापरे.
<laughs> असं हे दोन हजार सव्वीस.
ओके. मग याचा कोणत्या राशीवर कसा प्रभाव पडणार आहे, कोणत्या राशीसाठी टर्निंग पॉइंट असेल, तर या संबंधितही सर्वांनाच जाणून घेण्याची इच्छा आहेच.
<laughs> खूपच छान. दोन हजार सव्वीस हा अत्यंत सकारात्मक वर्ष आहे, कारण हे वर्ष रवीचं आहे, राजाचं आहे, दात्याचं आहे, नेत्याचं आहे. सर्वांना सकारात्मक दिशा इथे मिळू शकते. रवी ग्रह जेव्हा देतो त्याची प्रकाश किरणं आपल्यापर्यंत पोहोचतात. त्यांना अपेक्षा नसते की चार किरणं आपण पुन्हा पाठवावी.
वा.
तर अशा ह्या रविदेवांचे हे वर्ष आहे आणि अनेक पद्धतीने अनेक राशींसाठी सकारात्मक आहे. म्हणजे ग्रहगोचरचा जरी आपण विचार केलात कोणत्या राशीसाठी कसं, तर आपल्याला ग्रहांचा देखील विचार करावा लागेल. म्हणजे आपण अंकशास्त्रानेही करू शकतो फक्त, किंवा वैदिक जर घ्यायचं असेल तर ग्रहांचाही विचार करू शकतो. जर दोन हजार सव्वीसला आपल्याला डिवायडेशन करायचं असेल तर तीन भागांमध्ये डिवायडेशन करावं लागेल.
ओके.
कारण या वर्षाचं वैशिष्ट्य असं आहे की नऊपैकी आठ ग्रह राशी परिवर्तन करतील. म्हणजे हेच मूळतः वेगळंपण यात आहे.
ओके.
आणि एकमेव शनिदेव राशी परिवर्तन करणार नाही. एरवी जो ग्रह म्हणजे बघ गुरुदेव बृहस्पती की जे तेरा महिने एकाच राशीत राहतात ते दोन हजार सव्वीसमध्ये तीन राशीतून प्रवास करणार आहे.
ओके.
वर्षाच्या सुरुवातीपासून तर दोन जून दोन हजार सव्वीसपर्यंत गुरुदेव मिथुन राशीत राहतील. दोन जून ते एकतीस ऑक्टोबर ते कर्क राशीत जातील आणि एकतीस ऑक्टोबर ते टिल एंड ते सिंह राशीत असतील. म्हणजे हे तीन विभाग प्रत्येक राशीवर थेट प्रभाव करेल.